भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ भाग एकशे एकोणसाठ अहमदनगरचा एक, एक ब्राह्मण आपल्या पत्नीला घेऊन अक्कलकोटला स्वामींच्या दर्शनाला आला स्वामींच्या प्रसन्न दर्शनाने ब्राह्मणाला खूप आनंद झाला अनेक वर्ष मनात बाळगलेली स्वामींच्या दर्शनाची इच्छा पूर्ण झाली ब्राह्मणाने स्वामींना हा जोडून विनंती केली की स्वामी मी एक गरीब ब्राह्मण आहे तरी माझ्या मनात आले आहे की तुम्हाला जे जे आवडते ते स्वतः रांधून खाऊ घालावे माझी छोटीशी इच्छा तुम्ही पूर्ण करावी स्वामींनी त्या ब्राह्मणाला सांगितले की फार काही नको भजी कटबोळी खीर आणि गोडाची आमटी एवढे मला पुरे त्याने माझे पोट भरेल ब्राह्मणाने काय केले तर पत्नीच्या मदतीने पुरणपोळीचा बेत आखला आणि स्वामींना बोलवायला गेला स्वामी त्यावेळेस औदुंबरात झाडाखाईल नव्हते स्वामी राजेसाहेबांच्या घोड्याच्या पागीत गेले होते तिथे एक ओटा होता त्या ओट्यावर निवंत बसले होते ब्राह्मण स्वामींना शोधत घोड्याच्या पागेत गेला त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला आणि भोजनाला चला अशी विनंती केली तेव्हा समी ब्राह्मणाला म्हणाले भटा ब्राह्मणांना आज जेव घाल म्हणजे मग आमचे पोट आपसुपणे भरेल आता मात्र माती चिवडत बसू नकोस स्वामींचे बोलणे ऐकून ब्राह्मणाचे मन थोडे खट्टू झाले स्वामींची आज्ञा मात्र त्याने पाळली गावातल्या काही ब्राह्मणांना त्याने जीव घातले ब्राह्मण वर्ग खुश झाला त्यांना पानांचे विडे दोन ब्राह्मणांची बोलवण केली त्यानंतर ब्राह्मणाने काय केले तर, के तर। स्वामींचे एक ताट स्वतःचे आणि पत्नीचे अशी तीन ताटे अन्नाने भरली आणि बाजूला ठेवली उरलेले अन्न गावातल्या गोरगरिबांना वाटून टाकले आणि पुन्हा स्वामींकडे जायचे म्हणून तो घराच्या बाहेर पडणार एवढ्यात बाहेरगावचे दोन ब्राह्मण भुकेल्या अवस्थेत आले आणि त्यांनी ब्राह्मणाकडेच अन्न कुठे मिळेल अशी चौकशी केली खरे तर खूप वेळ अन्न न मिळाल्यामुळे त्यांचा जीव व्याकूळ झाला होता ब्राह्मणाची परीक्षा पाहण्याचा तो क्षण होता कारण त्याने उरलेले अन्न गोरगरिबांना मुक्त हस्ताने वाटून टाकले होते असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे ही स्वामीचरणी प्रार्थना श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ